Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. आज बुधवार. आजची श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा घेणार आहोत. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण सोळा, सतरा आणि अठरा हे तीन अध्याय घेणार आहोत. म्हणजे आपल्याला शुक्रवारपासून हे अध्याय वाचायला सुरुवात करायची असते. श्री स्वामीचरित्र सारामृत पोथीचे आपल्याला एकवीस अध्याय वाचायचे असतात, पण ही नित्यसेवा आहे म्हणून आपल्याला सात दिवसाचे पारायण कंटिन्यू चालू ठेवायचे असते. शुक्रवारी पहिले तीन, शनिवारी नंतर चार, पाच, सहा, नंतर रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार आणि गुरुवारी आपले शेवटचे एकोणीस, वीस आणि एकवीस असे तीन शेवटचे अध्याय गुरुवारी संपूर्ण होत असतात. चला तर मग आपण तुमचा जास्त वेळ न घेता आजच्या बुधवारच्या स्वामीच्या नित्यसेवेला सुरुवात करूया. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण बुधवारचे अध्याय घेणार आहोत. अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमहा. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्री दत्त भुवरी प्रगट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामीसुत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्या विख्यात. आनंदे होते नानत. निर्वाह करीत नोकरीने. कोकणा प्रांती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार. जात मराठे तयाची. ते खोत त्या गावचे होते संपूर्ण पूर्वीचे. त्याच गावी तयाचे माता बंधू राहती. मुंबईत तयाचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयासी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी. तेव्हा भाव करोनी धरोनी मनी नवस केला स्वामीसी. जरी आठ दिवसात मी होईल कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करिता त्यात आपण नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढली एक युक्ती. बोलावूनी पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या सांगती. म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासी. द्रव्य नाही आम्हापासी. फिर्याद होता अब्रूसी. बट्टा लागेल आमुचा. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघेल माझे दिवाळे यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक. तुमचा होऊनी मी मालक लिहून देतो पेढेवरी. अफूचा भाव वाढला, व्यापारात नफा आला. हे सांगावया पंडिताला. मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत. त्यांचीच कृपा ही सत्य. कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात. समर्थासे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने. तेव्हा समर्थे त्या तयासी शिवराम मारुती ऐसी नामे दिधली त्रिवर्गासी आणि मंत्र दिधले. पंडिता राम म्हटले, गजानना शिवनाम दिधले, मारुती हरिभाऊ हरिभाऊस म्हटले. तिघे केले एकरूप.
मग समर्थे तयावेळी त्रिवर्गा जवळ बोलाविले. तिघांसी तीन श्लोक दिधले. मंत्र म्हणोनी ते ऐका. श्लोक गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊते दिधला असे समर्थे. तेव्हा तयाच्या आनंदे पारावार नसेसी. दुसरा मंत्र गजाननाला गजाननाला तयावेळी स्त्रीने दिधला. तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक आकाश पतित तोय यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कार केशव प्रति गच्छति. संतोषले त्याचे मन. मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेशून केले पावन तयाते. श्लोक इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवः. तीनशे रुपये तयांनी आणिले होते मुंबईहुनी. त्यांचे काय करावे म्हणोनी विचारिले समर्थाते. ऐसा प्रश्न ऐकोनी समर्थ बोलले त्यालागून त्यांच्या पादुका बनवून येथे बाना आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहुनी जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयासी आनंदे आले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका चौदा दिवसापर्यंत देखा. पायी वागवी भक्तसखा दिधला नाही कोणाते. हरिभाऊ एके दिनी समर्थ सान्निध्ये येऊनी दर्शन घेऊनी श्रीचरणी मस्तक ठेविले. मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थ तयाप्रती घेऊनिया मांडीवरती वरदहस्त सत्वरंगती मस्तकी त्यांचे ठेविला. म्हणोनी म्हणती तू माझा सुत झालेसी आता निश्चित. परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडोनी. मग छाटी कफनी झोळी समर्थे तयासी दिधली. ती घेऊन तयावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊचे करी. म्हणती जाऊनी सागरतीरी किल्ला बांधुनी राहावे जाऊनी आता सत्वर. लुटली आपला संसार लोभ मोह अणुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकोनिया ऐशी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधुवेश घेऊनी. असे हरिभाऊने काय केले ब्राह्मणासी बोलाविले. संकल्प करुनी ठेविले तुळसीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता. ती करी बहुत आकांता घेत उर बडोनी. विनविते जोडोनी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर. आपला हा विचार सोडून द्यावा प्राणप्रिय. ऐसे तियेची उत्तरे ऐकोनिया स्वामी कृमरे. समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेचे. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविती समग्र. तिये दिधले शुभ्रवस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामीसुताचे दिधले होते. त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामाठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही. हरिभाऊ होऊनी गोसावी मठामाजी राहिले. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भाविक भक्त परिसोत षोडशोऽध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय सतरावा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर. प्रख्यात जे मुंबई शहर तेथे येऊनी स्वामी कुमर मठ स्थापिती समर्थासा. स्वामी नामाचे भजन त्यांची या चरित्राचे कीर्तन. त्याहुनी व्यवसाय अन्य स्वामीसुत नेनती. स्वामीसुताची जननी काकूबाई नामे करोनी.
तिने हे वृत्त ऐकोनी दुःख केले अनिवार. निजमातेचा शोक पाहोन दुःखित झाले अंतःकरण. तियेलागी सावरून धरिले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामीसुत मातेचे समाधान करीत मधुर समजे समजावीत परमार्थ गोष्टी सांगून. यासी पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणुनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयाची देव मामलेदार. सर्व लोक बोलती ऐसा विचार करुनी पोटी दर्शना आल्या उठाउठी सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासोनी सर्वही. ऐकोनिया देव मामलेदार हसुनी देती उत्तर त्यांची पिशाच लागले थोर माझेनी दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकोनी दुःखित झाली अंतःकरणी. मग ते स्वामीसुताची जननी अक्कलकोटी येतसे. असो इकडे स्वामीसुत मुंबई माझी वास्तव करीत. हिंदू पारसी स्वामिभक्त त्यांच्या उपदेशे जाहले. मठ होता कामाठीपुरात तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने. तारा नामे त्यांची कांता तीही त्रास देत स्वामीसुता. परी तयाच्या चित्ता दुःख खेद नसेसी. प्रथम मुंबई शहरात शके सतराशे त्र्याण्णवात फाल्गुन कृष्ण त्रयोदशीत स्वामी जयंती केलसे. कोणी एके समये समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकिले वर्तमान पाहुनी स्वामीसुताप्रती आनंदले आनंदले नाना चित्ती. प्रेमानंदे चरण वंदिती स्तवन करीती तयाचे. स्वामीसुते तया तयासी लाविले स्वा स्वामिभक्तीसी. धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थाच्या. पुढे जोशीबुवांनी स्वामीची पत्रिका करुनी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली स्वामी मूर्ती आनंदिली. समर्थे त्यासी आज्ञा केली नगारा वाजविता म्हणोनी. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थासी. पाहुनिया स्वभक्तासी परमानंद जाहला. असो अक्कलकोटा नगरात शके सतराशे त्र्याण्णवात प्रथम स्वामी जयंती करीत स्वामीसुत आनंदे. छेलीखेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रगट होत. विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष. जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला. मनामाजी धरुनी कामना कोणी येतांची दर्शना. त्यासी समर्थ करिता आज्ञा सुताकडे जावयासी. स्वामी सुतही तयाप्रती मनातील खूण सांगती. ऐकोनी जन चकित होती. वर्णिली ख्याती सुताची. एकदा सहज स्वामीप्रती स्वामीसुत अक्कलकोटी दर्शना येत. तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. स्वामी दर्शन घेतल्याविण तो न सेवी उदकान्न. ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन जे करुणा रस भरले पूर्ण. ऐकिले येथून राणीने सेवकासी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊनी या अवसरी त्या साधूसे मंदिरी प्रार्थुनिया आणावे. पाहुनिया समर्थासी उल्हास सुतासे मानसी. धावोनिया वेगेसी मिठी चरणी घातली. निजसुताचे पाहुनी आनंदले समर्थाचे मन. कर फिरविला मुखावरुनी हस्ती धरोनी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवकरी. परी समर्थाची प्रीती खरी स्वामीसुतावरी होती. स्वामीसुत रात्रंदिन समर्थापुढे करीती भजन. पायी खडवा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बसले असता आनंदात. स्वामीसुत भजन करीत पायी खडवा घालून. एकांत समय साधून समर्थ सांगती तयाकानी आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकोनी स्वामीसुत निशब्द होई. कल्पना न साहे त्यांची.
स्वामीविण कैसे जीवन. वारंवार विनंती स्वामीसी ऐसे न करावे काय. मी अजाण लेकरू तू माझी आई. स्वामी हृदयी हृदयाशी स्वामी धरती हृदयाशी म्हणती आम्ही तव हृदयी वास करू निश्चिती निश्चयी चिंता न काही करावी. असो मग स्वामीसुत ते स्थळ सोडोनी त्वरित नगराबाहेर येता येत मार्ग धरीत मुंबईचा. स्वामी वचनी दुखावला अंतरी बहु खिन्न झाला परतोनी नाही आला जन्मावरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामीसुत दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोगी रोग लागला शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थाते. स्वामीसुताची जननी राहतसे त्या स्थानी. तिने हे वर्तमान ऐकोनी विनवितसे समर्थाते. मग समर्थे त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवक सेवेकरी. म्हणती सुताचे सत्वरी मज सानिध्य आणावे. मग सुत त्या सांगती आला नाही अक्कलकोटी. विरह दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलतसे. मग सांगती समर्थ त्यासी घालोनी पेटीत घेऊनी द्यावे सत्वरित कोणी तरी जाऊनी. तथापि स्वामीसुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता तरी ये न सत्य. तरी थोप भर भरोनी यथार्थ ठेविला ती ओडुकी. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामीसुत. परी तो न आला अक्कलकोटा जीवित पर्वा न केला. आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास. सर्व लोक हळहळती अक्कलकोटी त्या दिनी. समर्थ करीती विचित्र करणी बैसले स्नान करोनी. परी गंध न लाविती भोजनाते न उठती धरणीवरी अंग टाकती कोणासंगे न बोलती रुदन करीती क्षणोक्षणी. इतक्या माझी सत्वर मुंबईहुनी आली तार श्रुत झाला समाचार स्वामीसुत गत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर तेथे समजला समाचार. परत्र पावला आत्मज निजपुत्र मरण वार्ता ऐकोनी करीती आकांत. तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होतसे. ऐसो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही परतोनी आल्या पाही. बोलल्या काय समर्थाते सुत आपुला भक्त असोन अकाली पावला का मरण. मग स्मरणी जे हे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी उल्लंघिले आमुच्या आज्ञेसी संधी सापडली काळासी ओढोनी बळेसी मग नेला. धन्य धन्य स्वामी कुमर उतरला भवाब्धी दुस्तूर. ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर झाली. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत भाविक भक्त परिसोत सप्तदशोऽध्याय गोडहा. श्री भगवान चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी ऐसे प्रश्न सेवेकरी करिताती समर्थाते. तेव्हा बोलले समर्थ सेवेकरी असती सांप्रत परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमुच्या मानसी त्या समयी मोर पाखरासी अधिकार नेमू गादीसी. चिंता तुम्ही न करावी. मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा रात्रंदिन तोची चाळा. मोठमोठ्याने ओरडती आमुची पाऱ्याची वीट जतन करावी नीट. वारंवार म्हणती सम समर्थ काकूबाई लागोन.
लपवून ठेविले विटेसी. ती दिली पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कवनासी स्पष्ट काहीं कळेना. असो स्वामीसुताचा भ्राता कोकणात राहात होता. स्वामीसुत मृत्यू पावता वर्तमान कळे त्या. तो केवळ अज्ञान. दादा तयाचे अभिमान. त्यांचे शरीरी असमाधान. कृश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थासी दादाप्रती दाखविले. समर्थ बोलले बाईसी, चार वेळा जेवू घाल यांसी. आरोग्य होईल बाळासी. चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करिता दादासी झाली आरोग्यता. समर्थासनी कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त. त्यांनी बांधिला श्रीचा मठ. द्रव्य बहुत खर्चिले. श्रीची आज्ञा घेऊन सत्य. पादुका स्थापाव्या मठात. या कारणे अक्कलकोट येत दर्शना येत समर्था ते. ते म्हणती काकूबाईसी, पादुका स्थापन करावयासी तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान. तशात शरीरी असमाधान. त्यांची काळजी घेईल कोण? सत्य सांगा मजलागी. समर्थे व्रत ऐकोन म्हणती द्यावे पाठवून. बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी. समर्थ पुनश्च बाईसी बोलले, त्यात तुमचे काय गेले? आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगती दादासी पाठविले केजप्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवेकऱ्या सांगती तयासी मुंबईस पाठविती. ब्रह्मचार्यासी आज्ञा करीती यासी स्थापन गादीवरी. दादासी करोनी गोसावी मुंबईस मुंबईची गादी चालवावी. स्वामीसुताची यास द्यावी कफनी झोळी निशाण. ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवसनिशी. गोसावी होऊनी गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी तो ऐसा गोष्टी करिता नकार म्हणोनी सर्वथा. न रुचे चित्ता त्यांचिया. यापरी ब्रह्मचार्यासी पाहिली खटपट करोनी. शेवटी दादासी मुंबईहुनी अक्कलकोटा पाठविले. समर्थे ऐसा समयासी आज्ञा केली भुजंगासी, घेऊनी माझ्या पादुकासी मस्तकी ठेव दादांच्या. मोर्चेल आणोनी सत्वरी घरा म्हणती त्यावरी. आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिताती तैसेच. श्रीच्या पादुका शिरी ठेविता उपरीती झाली त्यांच्या चित्ता. हृदयी प्रगटला ज्ञान सविता. अज्ञान गेले लयाते. धन्य गुरूचे महिमान. पादुका स्पर्श करोन जहाले तत्काळ ब्रह्मज्ञान. काय धन्यता वर्णावी. असो दादाची पाहोनी वृत्ती काकूबाई दचकली चित्ती. म्हणे समर्थ दादाप्रती वेड खचित लाविले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करिता? दादाचिया शिरी ठेविता पादुका काय म्हणोनी. समर्थ बोलले तियेसी, जे बरे वाटले आम्हासी तेचि करूया समर्थासी. व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन. एकासी गोसावी बनवोन टाकिला आपण मारून. इतुकेचे पुरे झाले ऐकोन ऐसा वचनाला. समर्थाती क्रोध आला. घाला म्हणती बाईला खेड्यामाजी सत्वर. काकूबाई अकांता करोनी मांडिला अनर्थ. नाना अपशब्द बोलत भाळ पिटीत स्वहस्ते. परी समर्थे त्या दिवशी त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बनविले गोसावी. कफनी झोळी अर्पिले. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठविले भिक्षेसी. ते पाहुनी काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थासी हसू आले. अधिकच कौतुक मांडिले. दादासी जवळ बोलाविले. काय सांगितले तयासी. अनुसया तुझी माता. तिजपासी भिक्षा माग आता. अवश्य म्हणोनी तत्त्वता जननीजवळी पातला. ऐसे बाईने पाहुनी क्रोधाविष्ट अंतःकरणी म्हणे तुझी हे करणी लोकापवादा कारण. ऐकोनी मातेची उक्ती दादा तिजप्रती बोलती. ऐहिक सुखे तुच्छ गमती. माते आजपासोनी पुत्राचे ऐकोन वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामीभजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापरी. स्वामी सुताच्या गादीवरी बसोनी संस्था चालविली. इति श्री स्वामीचरित्र नाना चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा प्रेमळ परिसोत अष्टोदोऽध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. अशा प्रकारे आपण बुधवारची नित्यसेवा संपूर्ण घेतलेली आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.